भारत माता की वंदे इन्कलाब निर्भय मनाने जगणार, स्वातंत्र्य माझे, मालक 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 मालक, लाचखोर भ्रष्टाचारी, मोठ्यानं म्हणा, काम चुकार भ्रष्टाचारी. नमस्कार, मी तुषार निकम, उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आम्ही चाळीसगाव शहरामध्ये चाळीसगावच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे ST स्टँडच्या जवळ हा जो रस्ता खराब झाला आहे, हा रस्ता 753 जे हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा राष्ट्रीय महामार्ग 600 कोटी रुपयाचा आहे जवळपास, सर्वत्र चर्चा आहे याची. आणि हा इथून बस स्टँड चाळीसगावपासून तर गणेश मंगल कार्यालय चाळीसगाव इथपर्यंत जवळपास 2-2.5 किलोमीटरपर्यंत असा सोडून दिलेला आहे. पण चाळीसगावजवळ जो खड्डा आहे, आपला बस स्टँडजवळचा जो खड्डा आहे, हा जीव घेणा आहे. अक्षरशः नाली तयार झाली होती, 1.5 फूट अर्धा फूट खोल आणि जवळपास 1.5-2 मीटर लांबीची अशी नाली तयार झालेली होती. आणि मग रामलाल भाऊ, मी स्वतः आणि आमचे समाधान पाटील आणि आझाद पवार आम्ही इथे फेसबुक लाईव्ह केलं आणि भीक मागो आंदोलनाचा इशारा आम्ही दिला. मग त्याच्या अगोदर या रस्ता विभागाने, महामार्ग विभागाने इथे अशा प्रकारचा मुरुम आणून टाकून दिला. आता मुरुम नाही, हे माती आणि खडी आहे. आता या माती आणि खडीमध्ये आता हे बघा, हे एवढाले दगड आहेत, मोठे मोठे गोटे आहेत. हे गोट्यांवरून मोटरसायकल केव्हाही पुढचं चाक टर्न होऊन मोटरसायकल स्वार आजही पडू शकतात, ॲक्सिडेंट होऊ शकतो. आणि अशा भीतीदायक स्थिती, हा रोड वर्दळीचा आहे, जरी माणूस पडला तर त्याच्या काय अंगावरून 4-5 गाड्या चालल्या जातील अशी स्थिती इथे आहे. आणि अशा स्थितीमध्ये एक भक्कम रोड बनवणं हे प्रशासनाचं काम असताना आणि या रोडवरचं पाणी काढून देणं हे नगरपालिकेचं काम असताना या दोघांनीही लोकांच्या जीविताकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून हे दोघं डिपार्टमेंट हे कशा पद्धतीने दुर्लक्ष करतात आणि लोकांचा जीव धोक्यात टाकत आहेत हे सर्वांसमोर यावं, सबंध महाराष्ट्राने पाहावं आणि यांना कोणीतरी दोन शब्द समजावावे ही यातून अपेक्षा आहे. आता आम्ही हे जे भीक द्या भीक द्या, शासनाला भीक द्या, रस्ते विकास प्राधिकरणाला भीक द्या, माननीय नितीन गडकरींच्या डिपार्टमेंटला भीक द्या असं का म्हणतोय? हे प्रतिकात्मक आम्ही आंदोलन करतोय.
आम्हाला इथे भीक देणारे पण लोक आहेत. ते म्हटले की आम्ही 1 लाख देऊन टाकू, पण हे लोक आम्हाला परवानगी देतील का रस्ता तयार करायला? जर यांची दानत नसेल तर यांनी जाहीर करून द्यावं, आम्ही सक्षम नाही आहोत, तर लोकच तयार करून घेतील रस्ता. आणि अनेक दानशूर आहेत, ते रस्ता तयार बी करून देतील. पण पहिल्याने यांनी यांचं अकार्यक्षमत्व लोकांसमोर जाहीर प्रकट करावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बंधूंनो, आम्ही मागच्या गुरुवारी इथे फेसबुक लाईव्ह केलं होतं आणि इथे केवढा मोठा खड्डा आहे हे नगरपालिकेच्या आणि हायवे अथॉरिटीच्या लक्षात आणून दिलं होतं. त्यानंतर आमचे पत्रकार रामलाल चौधरी आणि मी आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की 2 दिवसामध्ये आम्ही ते पाणी जाण्यासाठी गटार काढून देतो आणि त्याचसोबत हायवे अथॉरिटीच्या ठेकेदारांनी असं सांगितलं की आम्ही तुम्हाला पक्का रस्ता बनवून देतो. पण पक्का रस्ता तर दूरच, इथे त्यांनी ही अशा प्रकारची खडी आणि मुरुम टाकून दिला की ज्याचा काही एक उपयोग नागरिकांना नाही. आणि नगरपालिकेच्या लोकांनी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही 2 दिवसामध्ये गटार काढून देतो, त्यांचा तर पत्ताच नाही. म्हणजे यांच्याशी संपर्क साधून सुद्धा हे काम करायला तयार नाहीत. अगदी म्हणजे यांची गत अशी झालेली आहे की शासनाचं ऐकायला हे तयार नाहीत. शासनाचं काय तुम्हाला करून घ्यायचं करून घ्या, अशा प्रकारची यांची अरेरावी आहे. संपर्क केल्यानंतर सुद्धा इथं कोणी यायला तयार नाही. आणि पक्का रस्ता हा 500 किती 600 किती चौधरी साहेब 500 कोटीचा जवळपास हा रस्ता आहे आणि असा हा 100 रुपयाचा मुरुम त्यांनी इथं टाकून दिला. नाही तुम्हाला जनाची लाज वाटत, कमीत कमी मनाची तर लाज वाटू द्या. दुसऱ्यांचं जाऊ द्या, जनतेचं जाऊ द्या, पण तुमच्या मनाला तरी लाज वाटली पाहिजे, तुमच्या मनाला शोभलं पाहिजे की आपण इथे काय करतो आहोत. आणि जर आता याच्यानंतर सुद्धा इथं जर काही कार्यवाही झाली नाही तर आम्हाला आता शासनाशी आणि मुख्यमंत्र्यांचा अपमान केल्याशिवाय, संबंधित मंत्र्याचा आणि संबंधित अधिकाऱ्यांचा अपमान केल्याशिवाय आमच्याजवळ आता कोणताही पर्याय नाही. आणि जेव्हाही अशी संधी भेटेल की कोणी अधिकाऱ्याचा किंवा मुख्यमंत्र्याचा किंवा सार्वजनिक मंत्र्याचा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्याचा अपमान करायची वेळ येईल, त्यावेळेस आम्ही नक्कीच त्यांचा अपमान करू. कारण तुम्हाला सांगून तुम्ही ऐकलेलं नाहीये. उद्या जर काही झालं तर त्याला जबाबदार पूर्णपणे तुम्ही राहाल. धन्यवाद.
लोकशाहीमध्ये कायदे बनवणारे आमदार खासदार ते विधिमंडळ संसदमध्ये कायदे बनवतात आणि जे कायदा राबवणारे ते नोकरशाह नोकरी करणारे अधिकारी कर्मचारी यांचा कुठेतरी इथे कमी पडताना दिसत आहे. कारण who is law maker and who is implementer? कायदा बनवणारे आमदार खासदार आणि कायदा राबवणारे हे जे कर्मचारी, शासकीय कर्मचारी अधिकारी यांच्यात कुठेतरी समन्वय नाही. आणि समन्वय जरी असला तरी हे कुठेतरी कायदा बनवणाऱ्यांना हे माहिती असतं की आपण किती निधी मंजूर केला आहे आणि कर्मचारी अधिकाऱ्यांना माहिती असतं की हा निधी कशा प्रकारे युटिलाइज होतो, कशा प्रकारे याच्याप्रमाणे काम होत असतं. पण हे दोघंही लबाड असल्यामुळं, कारण यांना माहिती किती कोटीचा निधी मंजूर झाला आणि कधी हा रस्ता खराब होणार आहे, याचा मेंटेनन्स कधी होणार आहे, आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती असते की याच्यात किती पैसा लागणार आहे. हे असं असं असूनसुद्धा एका वर्षात 6 महिन्यात हे रस्ते रस्ते खराब होता, रस्त्यावर नंतर खड्डे पडता, तरी हे जाणून बुजून दुर्लक्ष करता. आता हा हा आवाज उठवल्यानंतर 6-6 महिन्यानंतर, 6 महिन्यापूर्वी हा खड्डा पडला होता आणि निर्भय महाराष्ट्र, रामलाल भाऊ, दीपक दादा, पत्रकार आणि राष्ट्रीय जनमंच मनसे यांनी आंदोलन उभारल्यानंतर यांना अजून जाग आलेली नाही आणि ह्या अनुषंगाने आता भीक मागो आंदोलन करण्याची पाळी आलेली, तरी यांना आता अजूनसुद्धा यांना ह्या गोष्टीचं गांभीर्य कळत नाही. जनतेलाही हे लक्षात ठेवावं की इतक्या गेंड्याच्या कातडीचे हे जर का लोकप्रतिनिधी आणि हे शासकीय अधिकारी, PWD खात्याचे अधिकारी, नगरपालिकेचे निर्लज्ज आणि बेश्रम बेश्रम असे अधिकारी, हे CO यांना लाज वाटली पाहिजे की जनता रोडावर येऊपर्यंत भीक मागत असेपर्यंत तुमची लाज कुठे गेली? अरे तुम्हाला तोंड लपवायला जागा नसली पाहिजे. अरे कुठल्या कुठल्या तोंडाने तुम्ही जनतेला उत्तर देणार आहात? जनतेचा तुम्ही आक्रोश समजून घ्या आणि हे लवकरात लवकर या रहदारीच्या रस्त्यावरती कुठेतरी डांबर करून, डांबरीकरण करून हा रस्ता व्यवस्थित करा आणि जनतेचे हाल थांबवा, एवढीच आमची विनंती आहे आणि लवकरात लवकर याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या गेंड्याच्या कातडीच्या सरकाराला, या प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना अजूनही कळत नाही. हे अनेक योजना काढत आहेत, पण हे विसरून गेले की लाडके मतदार पण आहेत. या लाडक्या मतदारांचे आपण यांच्या मतांवर निवडून येतात आणि यांनाच भूल तापा देतात, नेहमी गाजर दाखवतात. असं होता कामा नये. हे लोकप्रतिनिधी हे महाभारतातल्या शिशुपालासारखे आहेत. यांचा आता 100वा गुन्हा होण्यात आलेला आहे. जनता जनार्दन यांना दाखवून देईल की जनता काय असते. निवडणुकीमध्ये यांना दिसेल, लोकांना समजतंय, आज लोकांना दिसतंय. यांनी लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी आणि हे सगळे कामं करावे असे मी यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो आहे. आणि धन्यवाद आमचे दीपक भाऊ जाम, आमचे रामलाल भाऊ चौधरी, आमचे निकम सर, तुषार निकम सर, संदीप भाऊ लांडगे यांचा मी आभार मानतो की हे सर्वजण जमले आणि कमीत कमी आज या लोकप्रतिनिधींना आणि या गेंद्याच्या कातडीच्या प्रशासनाला आम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रामलाल चौधरी. खऱ्या अर्थाने आज आमच्यासारख्या लोकांना रस्त्यावर येण्याची वेळ येते. आम्हाला राजकारण करायचं नाही आहे, पण खऱ्या अर्थानं जनता किती म्हणजे कशा प्रकारे वेठीस धरली जाते आणि याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थाने हा 210 कोटी रुपयांचा भडगाव तर चाळीसगाव हा दुसऱ्या टप्प्यातला, पुन्हा सांगतो, पहिल्या टप्प्यातला रस्ता जो होता जळगाव तर भडगाव 237 कोटी, म्हणजे टोटल जर आपल्या डिव्हिजनमध्ये बघितलं तर 450 कोटी रुपयांचा हा एवढा मोठा रस्ता राष्ट्रीय महामार्ग 753 जे झालेला आहे. 4 वर्षापूर्वी हा रस्ता झालेला आहे आणि याच्यावर मेंटेनन्स एजन्सी देखील नेमली गेलेली आहे. परंतु या एजन्सीने फक्त या रस्त्यावर खड्डे बुजवण्याची पद्धत जर पाहिली तर आज इथं पाहू शकतो आपण, या खड्डे इथं डायरेक्टली कशा पद्धतीने तर डायरेक्ट म्हणजे खडी आणि मुरुम पाऊस आला ते बी आम्ही 2 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी आंदोलन केलं, त्यामुळे थोडंफार प्रमाणात भरलं, अन्यथा इथं अनेकांच्या जीवितहानी होऊ शकतो. पुन्हा आम्हाला इतकी लाजीरवाणी बाब आहे की आज भीक मागण्यासारखी वेळ या प्रशासनाच्या विरोधात, या नगरपालिकेच्या विरोधात आम्हाला यायच्या चाळीसगावकरांना वेळ आलेली आहे. आम्हाला हेच सांगायचं आहे, आजही जनतेने, सुज्ञ जनतेने रस्त्यावर या, आपले प्रश्न मूलभूत आपण काय मागतोय, मूलभूत सोयी सुविधा, याच्या व्यतिरिक्त आपण कोणाकडे, शासनाकडे आणि ना या लोकप्रतिनिधी कोणाचकडे आपण काही अपेक्षा ठेवत नाही. जर अशा प्रकारचे जे रस्ते होत असतील निकृष्ट दर्जाचे, ते कितपर्यंत सहन करायचं? आम्हाला पुन्हा सांगावंसं वाटतं, हा रस्ता जो आता बोळवण केलेली आहे याला डांबरीकरण करण्यात यावं, अन्यथा येणाऱ्या दिवसात याचे अजून वाईट प्रसाद, तीव्र प्रसाद उमटतील, हे आम्ही शासनाला पुन्हा अजून एकदा इशारा देतो. धन्यवाद.